आज ना मी एकाच कुकरमध्ये पूर्ण झटपट असा स्वयंपाक बनवते, वेळेची आणि गॅसचीही बचत होईल. इथे मी रात्री हा काळा वाटाणा भिजत घातला होता, त्यातलं पाणी काढलं आणि मोठ्या कुकरमध्ये तळाला हा वाटाणा घातला, त्यामध्ये भरपूर पाणी घातलं, थोडंसं मीठ घालतेय आणि यामध्ये एक अशा पद्धतीचं स्टँड ठेवायचं आहे. कुकरचे दोन डबे आहेत माझ्याकडे, त्यामध्ये एका डब्यामध्ये एक वाटी तांदूळ घातला. तांदूळ चांगला धुवून घ्यायचा आणि धुवून परत त्यामध्ये पाणी घालते. एका वाटीसाठी मी दोन कप पाणी घालतेय. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती मी अजून एक डबा ठेवते, तो म्हणजे इथे मी एक बीट घेतलंय, धुवून साल काढून याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. त्यामध्ये एक टोमॅटो घेतलाय, त्याच्या पण अशा मोठ्या मोठ्याच फोडी करून घालायच्या आहेत. हे शिजवणार आहे त्यामुळे आपण मोठ्या मोठ्या फोडी करून घालते. याचं काय बनवायचं आहे ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. अगदी फक्त एक चमचा पाणी घालायचं आहे, नाही घातलं तरी चालेल. आता याच्यावरती मी आधी तांदळाचा डबा ठेवला आणि याच्यावरती हे बीट आणि टोमॅटोचा डबा ठेवते. याच्यावरती आता कुकरचं झाकण लावायचं आहे. यावरती प्लेट ठेवली तर झाकण बसणार नाही, त्यामुळे असंच ओपन ठेवलं आणि कुकरचं झाकण लावलं. हे मी गॅसवरती ठेवते आणि याच्या आता शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मोठ्या गॅसवरती चार पाच शिट्ट्या मी करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, कुकरला बऱ्याचदा लवकर शिट्ट्या होतात, काहीला उशिरा होतात, त्या अंदाजानुसार तुम्ही तुमच्या कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ शकता. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे मी कणिक मळून घेते. थोडंसं गहू पिठात मीठ टाकलं, छान कणिक मळून घेते. जास्त मी मळत बसत नाही कारण बाकीची तयारी होईपर्यंत कणिक चांगली भिजली जाईल. काळा वाटाण्याची आमटी आपण बनवतोय, त्यासाठी इथे मी मसाला बनवून घेते. एक कांदा घेतलाय, लांब लांब असा कापून घ्यायचा. हे सगळं साहित्य मी मसाल्यासाठी तयार करून घेतलं आहे. एक टोमॅटो, एक कांदा, थोडंसं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. हे वाटण बनवण्यासाठी खोबरं थोडंसं मी भाजून घेते. खोबरं भाजताना तेल घालण्याची गरज नाही आहे, तुम्हाला वाटलं तर अर्धा चमचा घालू शकता. लालसर होईपर्यंत हे खोबरं मी चांगलं भाजून घेतलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेते, गार व्हायला ठेवते. त्याच कढईमध्ये एक कांदा घातलाय मी, कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी फक्त अर्धा चमचा तेल मी यामध्ये घातलं आहे. कांदा हलकासा लालसर झालाय, आता मी हा काढून घेते. टोमॅटो आणि आलं लसूण थोडंसं भाजून घेते. हे बाहेर काढून पूर्ण थंड करून घ्यायचं. इथे कुकर गार झाला, यातली वाफ निघून गेली आहे. मी झाकण उघडतीये, दोन्ही डबे बाहेर काढून घेतेय. बीट टोमॅटो एकदम छान असं शिजलंय आणि भात पण अगदी व्यवस्थित असा तयार झालाय. काळा वाटाणा कसा शिजलाय तो चेक करून बघूया. अगदी मऊ शिजलाय, पाहताय तुम्ही इथे.
हे सगळं आपण भाजून बाजूला ठेवलं होतं, गार झालंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतेय कांदा, टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण. आता वरती थोडीशी कोथिंबीर घालायची. आमटीसाठी इथे मी कढई गरम व्हायला ठेवते, तोपर्यंत पटकन मसाला बनवून घेते. मसाला बनवत असताना लागलं तर पाणी घालू शकतो आपण. मी पाणी घालून छान स्मूथ असं हे वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घालायचं. तेल चुकून माझ्याकडून थोडंसं जास्ती पडलंय, तुम्हाला कितपत हवं आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. तेलामध्ये मसाला घातला, छान परतून घ्यायचा. बऱ्याचदा बऱ्याचदा नाही, नेहमीच मसाला भाजत असताना मी त्यावरती झाकण ठेवते आणि गॅस बारीक करून बाजूला ठेवून देते आणि बाकीची कामं करून घेते, कारण मसाला भाजायला वेळ लागतो. तो सतत परतत बसण्यापेक्षा बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. आधीमध्ये फक्त हलवून घ्यायचं. मसाला छान भाजला जातो आणि त्यातलं जे पाणी असतं ते अंगावर पण उडत नाही. फक्त कढई जर हलकी असेल तर तो मसाला लगेच करपू शकतो, त्यामुळे सतत तो मसाला हलवून घ्यावा लागेल, कढई जर हेवी बॉटमची नसेल तर. यामध्ये हा आपला AkshadasRecipeचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्हाला पण मागवायचा असेल तर इथे जो नंबर दिलाय त्यावरती व्हॉट्सअप करून तुम्ही तो मागवू शकता. हा मसाला असेल तर वरून धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला असं काही घालावं लागत नाही. ऑल इन वन असा हा मसाला आहे. दोन चमचे मी घातला. थोडंसं हे परतून घ्यायचं, याला देखील छान तेल सुटेपर्यंत. कांदा लसूण मसाला यामध्ये चांगला भाजून घेतला की यामध्ये जे आपण शिजवून घेतलेला काळा वाटाणा आहे तो घालायचा आहे. हे तुम्हाला कितपत दाटसर कितपत सैलसर हवं आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. मी मीडियम असं बनवतीये हे. थोडंसं पाणी घातलं आणि छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मी यामध्ये मीठ घालते, कारण वाटाणा शिजत असताना देखील आपण यामध्ये थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे बेताने घालायचं आहे. आता हे चांगलं शिजून देते या मसाल्यामध्ये. काळा वाटाण्याचा मस्त असा रस्सा बनवून तयार झालाय. अजून तो शिजायला पाहिजे, तो शिजायला मी बाजूला ठेवलाय. तोपर्यंत या बीटचं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. बीट आणि टोमॅटो त्यातलं पाणी काढून घेतलंय मी आणि फक्त तेवढंच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं. त्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या स्वच्छ धुवून घातल्या आणि याची आपल्याला छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी न घालता अशीच बनवून घेतली म्हणजे चांगली पेस्ट होते. आता एका कढईमध्ये फक्त एक चमचा तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये एक मिरची मी मोठे मोठे तुकडे करून अशी घातली आहे आणि दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. दालचिनी मी शिजताना घातली नाही, तुम्हाला हवं तर घालू शकता, पण ही दालचिनी खूप स्ट्रॉंग फ्लेवरची आहे त्यामुळे आत्ता मी यामध्ये घातली. तमालपत्र घातलं आणि अगदी चिमटभर यामध्ये ओवा घालायचा आहे. खूप छान अशी याला टेस्ट येते, अगदी चिमटभर. आणि यामध्ये ही पेस्ट घालायची. पेस्टमध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि मग घातली आणि वरून थोडंसं त्याचा थिकनेस ॲडजस्ट होण्यासाठी अजून थोडं पाणी घातलं. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. साखर थोडीशी जास्ती घातली तरी चालेल.
गॅस मोठा ठेवायचा आणि याला फक्त एक उकळी काढून घ्यायची. यामध्ये आता मी मिरेपूड घालतीये, तर ताजी ताजी मिरेपूड असेल ना तर खूप छान असं याला स्वाद येतो, त्यामुळे फ्रेश बनवून घाला म्हणजे मस्त टेस्ट येते. अगदी सुंदर, कलरफुल आणि चविष्ट असं हे बीटचं सूप आपलं तयार झालंय. मस्त एक उकळी आली, छान तयार झालं. गॅस बंद करायचा. या बीटमध्ये आपण टोमॅटो पण घातलाय ना, त्याच्यामुळे बीटचा जो एक उग्र फ्लेवर असतो तो कमी होतो टोमॅटोमुळे. तुम्हाला हवं तर तुम्ही टोमॅटो अजून वाढवू शकता किंवा कमी केला तरी चालेल. सूप आपलं मस्तपैकी तयार झालंय, ते मी बाजूला ठेवलंय. एका बाजूला आमटी पण होतीये, झाकण ठेवून मी ती शिजत ठेवली आहे. हे सगळं होईपर्यंत कणिक पण आपली आता चांगली भिजली आहे. गरमागरम आता सगळ्यात शेवटी चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. चपाती, पोळी जे काही तुम्ही म्हणत असाल ते, मी चपाती म्हणते. ही अशी थाळी बनवली ना पौष्टिकही होते, सगळे मेनू एका वेळेला तयार होतात, जास्ती वेळ जात नाही, गॅसची पण बचत होते, आपली वेळेची पण बचत होते. याआधी पण आपण अशा झटपट होणाऱ्या थाळी रेसिपी बघितल्यात. अशाच पद्धतीच्या अजून थाळी रेसिपी तुम्हाला जर बघायच्या असतील तर जास्तीत जास्त कमेंट्स करा, मी त्या नक्की बनवेन. मस्त असा हा आपला वाटाण्याचा रस्सा तयार झालाय, खूप सुंदर दिसतोय, मस्त चविष्ट देखील झालेला आहे. आणि इथे पाहताय तुम्ही छान कलरफुल अशी आपली ही थाळी दिसतीये. पाहता क्षणी खायची इच्छा होते. कशी वाटली ही थाळी रेसिपी तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही थाळी तुम्हाला थोडीशी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.